Asian Global Cup Award Show 2025मध्ये bridal makeup कॉम्पिटिशनमध्ये धुळ्यातील हर्षिला बिपिन पाटील, makeup artist, Gold Touch Beauty Salon Academy यांना भारताकडून प्रतिनिधित्व करण्याची संधी धुळ्याची गौरवाची बाब. याबाबत अधिकृत अशी की Asian Global Cup Award Show 2025 हा कझाकिस्तान देशात अल्माटी येथे आयोजित करण्यात आला असून सीएमसी कॅट इंडिया मुंबईकडून डॉक्टर हर्षिला बिपिन पाटील यांची एशियन ग्लोबल कपसाठी निवड झाली असून ब्युटी सलोन क्षेत्रात पहिल्यांदाच परदेशात जाण्याचा मेकअप ब्रायडल कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आले असून त्या स्पर्धेत धुळे शहरातील डॉक्टर हर्षिला बिपिन पाटील यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. स्पर्धेत सहभागी होण्याचा संधी त्यांना मिळून आली असून 88 वर्षाच्या इतिहासात ब्युटी सलोन क्षेत्रात ब्रायडल मेकअप कॉम्पिटिशनसाठी कोणतीही महिला आज पाहतो या क्षेत्रातील भारतातून परदेशात कोणी गेलेल्या नाही. ती संधी या ठिकाणी डॉक्टर हर्षिला बिपिन पाटील यांना मिळाली आहे. धुळ्यासाठी ही गौरवाची बाब असून एशियन ग्लोबल हा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आला असून आपल्या धुळे शहराचे, भारताचे नाव 25 देशांमध्ये डॉक्टर हर्षिला बिपिन पाटील यांच्यामुळे आपल्या भारत देशाचा तिरंगा खूप गर्वाने झळकणार आहे. धुळे शहरासाठी देखील खूप गौरवाची गोष्ट आहे. इंडियन ग्लोबल कप नंतर डॉक्टर हर्षला बिपिन पाटील या एशिया कपमध्ये युरोपला जाणार अशी इच्छा त्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले. हारणे किंवा जिंकणे हा नंतरचा विषय आहे. एक महिला परदेशात जाऊन एवढ्या मोठ्या स्पर्धेत सहभाग घेणे महिलेसाठी खूप हिमतीची बाब असून डॉक्टर हर्षला बिपिन पाटील या नक्कीच एशियन ग्लोबल कप विजयी होऊन युरोप देशात आपली निवड होऊन पुढची स्पर्धा युरोप देशात आहे, त्या स्पर्धेत निवड होऊन धुळे शहराचे नाव पूर्ण 25 देशात हो हीच प्रार्थना या ठिकाणी येथील धुळेकरांनी केली असून डॉक्टर हर्षिला बिपिन पाटील मॅडम ह्या आज पाहतो आठ देशांमध्ये प्रशिक्षण घेतले, ज्यात प्रामुख्याने Russia, Singapore, Indonesia, Dubai, Sri Lanka, Azerbaijan, Malaysia, हाँगकाँग यासारख्या सर्व देशांमध्ये जाऊन त्यांनी प्रशिक्षण घेतले आहे. तर गेल्या 27 वर्षापासून या क्षेत्रात ते कार्यरत असून आज पावेतो त्यांनी 20,000हून अधिक मुलींना ब्युटी पार्लर क्षेत्रात प्रशिक्षण दिले व त्या 20,000हून अधिक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे डॉक्टर हर्षिला बिपिन पाटील ह्या नक्कीच एशियन ग्लोबल कपमध्ये देखील विजयी होतील असा विश्वास धुळेकरांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर हर्षिला बिपिन पाटील, गोल्डटच सलून अँड ब्युटी अकॅडमी धुळे याची ओनर. माझं सलून देवपूर धुळ्यामध्ये आहे आणि मला खूप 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 आनंद होतोय तुमच्याशी माझ्या मनातलं शेअर करायचं, माझा आनंद शेअर करायचा की मी 88 वर्षानंतर भारतातून कझाकिस्तान किंवा परदेशामध्ये पहिल्यांदा पहिली महिला आहे की जी ग्लोबल एशियन कप मेकअपचा जो अवॉर्ड आहे त्या अवॉर्डसाठी मी तिथे पार्टिसिपेट करायला चालली आहे आणि भारताचं मी प्रतिनिधित्व तिथे करते. याच्यासाठी ही खूप मोठी अभिमानाची बाब आहे. 27 वर्षापासून मी या क्षेत्रात कार्यरत आहेत आणि माझ्या इथे सर्व क्लायंट्स जे येतात ते सगळे सॅटिस्फाईड होऊन आणि त्यांना सर्व्हिसही खूप मी उत्तम प्रकारे देते. मी हेअर स्किन मेकअपमध्ये खूप सारे कोर्सेस केले, तर ते मी फक्त भारतातच नाही तर मी बऱ्याच देशांमध्ये जाऊन मी हे कोर्सेस कंप्लीट केलेले आहे आणि माझी स्पेशालिटी मेकअप आणि स्किनमध्ये ही जास्त आहे. माझ्या हाताखालून कमीत कमी 20,000च्या वर स्टुडंट जे आहेत त्या शिकून गेले आणि धुळे शहरातच नव्हे तर विविध खेड्यांमध्ये, बाहेरगावी सुद्धा ह्या ज्या माझे स्टुडंट आहेत त्यांचे खूप सुंदर असे सलोन आहे आणि ते खूप छान स्वतःच्या पायावर उभं आहेत आणि ते खूप छान असं इन्कम कमवत आहेत. तर मला ह्या गोष्टीचाही खूप अभिमान आहे की माझ्यामुळे खूप जणांची घराची चूल पेटली आहे, बऱ्याच जणांचे संसार हे चांगल्या प्रकारे उभे राहिले आहेत आणि त्यांचे मला आशीर्वादही तेवढेच चांगले मिळालेले आहेत. खूप इच्छा होती की आपल्या भारतासाठी, आपल्या देशासाठी काहीतरी करावे आणि आपल्या धुळे शहरातून आजपर्यंत कुठलीही महिला ही बाहेर देशात गेलेली नाहीये कॉम्पिटिशनसाठी किंवा याच्यासाठी. तर जिंकणं आणि हारणं ही नंतरची गोष्ट आहे. मी माझ्या भारतासाठी, माझ्या धुळेकरांसाठी, माझ्या लोकांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी मी इथून त्या देशात जाते आणि ह्या आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करते, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तिथे जाण्यासाठी जो कॉन्फिडन्स लागतो किंवा जे मागे बॅकअप लागतं ते म्हणजे माझी फॅमिली, माझा गोल्ड टचचा स्टाफ, माझी मुलं, माझे मिस्टर हे सर्व आहे. जर हे सगळे लोक माझ्यासोबत आज नाही राहिले असते तर कदाचित मी तिथपर्यंत जाण्याची हिंमतही केली नसते. माझा स्टाफही असा आहे की ते रोजच्या रोज मला सपोर्ट करतात, मॅडम तुम्ही हे नाही हे करा. माझे मुलं मला सपोर्ट करतात. माझ्या मिस्टरांचा तर सर्वात मोठा मला सपोर्ट आहे, कारण बहुतेक पुरुष हे महिलांना पुढे जाण्यासाठी नकार देतात, पण माझे मिस्टर असे आहे की त्यांनी मला नेहमीच सपोर्ट केला आहे आणि आजपर्यंत मी ह्या स्टेजला जी आहे ती फक्त यांच्यामुळेच आहे. बरेच आयुष्यात चढ उतार आले, बऱ्याच गोष्टी आम्ही फेस केल्या, पण त्या सदैव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांचं म्हणणं असतं की तुझं स्वप्न आहे, तुला पुढे जायचं आहे तर तू पुढे हो, मी नेहमी तुझी ढाल बनून तुझ्या सोबत राहील. फ्रेंड्स, मला तुमच्या सगळ्यांची सपोर्टची, तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या बेस्ट विशेसची खूप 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 गरज आहे. तर माझ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा की मी जिंकून आली पाहिजे आणि पुढे अजून जो सेकंड जो राऊंड असतो आमचा तो युरोपमध्ये असतो पुढच्या वर्षी, त्याच्यासाठी सुद्धा मला जायची खूप इच्छा आहे आणि त्याच्यानंतर वर्ल्ड कपमध्ये पण मी जाऊ इच्छिते. ग्लोबल एशियन कप अवॉर्ड शो 2025 हा कझाकिस्तान येथे अल्माटी येथे होत आहे. यासाठी जे आमचे प्रतिनिधित्व करत आहे, जे आमचे पिलर आहे, ज्यांनी आम्हाला सर्व गोष्टींसाठी मदत केली आणि उभं केलं, ते आमचे विक्रम पाणिया सर हे इंडियाचे प्रेसिडेंट आहे. त्यांचं स्वप्न होतं की आम्हाला इंडियनला तिथे आपण गेलं पाहिजे आणि आपलंही नाव झालं पाहिजे, आपल्या भारताचं नाव हे तिथपर्यंत झळकलं पाहिजे, आपल्या भारताचा झेंडा तिथे झळकला पाहिजे. म्हणून सरांनी अतोनात प्रयत्न करून आमची एक इंडियन टीम तयार केली आणि आम्ही पूर्ण टीम तिथे जात आहोत. तर हे सर्व आमच्या सरांमुळे, आमचे जे सर आहे विक्रम पाणिया सर यांच्यामुळे होते. तर सर्वात आधी मी माझ्या गुरूंना, माझ्या सरांना, तसेच माझे स्वामी समर्थ यांना मी प्रणाम करते आणि आपल्या जनतेच्या, माझ्या क्लायंट्स, माझे धुळेकर, माझे भाऊ बहीण, जेवढे पण माझे आहेत आप्तेष्ट, यांच्या सगळ्यांच्या सपोर्टची, यांच्या सगळ्यांची मला प्रार्थनेची खूप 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 गरज आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि thank you, माझ्यासाठी तुम्ही उभे आहात आणि thank you माझी गोल्डटच फॅमिली, माझे मेंबर्स, फॅमिली मेंबर्स सगळ्यांसाठी मी खूप खूप धन्यवाद आहे की त्यांनी मला एवढं सपोर्ट केलं. Thank you.